की आग लागल्यानंतर आग विझवणारा माणूस या ठिकाणी समाजसेवक म्हणतो, पण आग लावणाऱ्याला पकडून देणारे परिवर्तन त्या ठिकाणी म्हणायचंय. शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यानंतर त्याला मदत करणं हा समाजसेवेचा जरी भाग असला, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या होता कामा नये हे परिवर्तन आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. महाराष्ट्रात बेकारीची संख्या वाढते, त्याला सुशिक्षित बेकार म्हणतो, पण महाराष्ट्रातला माणूस, माझा कार्यकर्ता, माझा या ठिकाणी शिक्षण, उच्च शिक्षण घेणारा मुलगा हा बेकार राहता कामा नये. ही परिवर्तनाची लाट जर आपल्याला कुठल्या विचारातून आणायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेंच्या विचारातून त्या ठिकाणी आणायची. नवा महाराष्ट्र साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी घडला पाहिजे. ही भूमिका आपल्यापर्यंत त्या ठिकाणी गेली पाहिजे. मी अधिक त्या ठिकाणी बोलणार नाही, पण साहेब बालबुधे साहेबांनी सांगितलं.